नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI ह्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशी शेतीविषयक खतांविषयक नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जीवाणू खत म्हणजे काय, नत्र स्थिर करणारे जीवाणू कोणते आहेत, त्यांचे कार्य काय आहे, त्याचबरोबर स्फुरद विरघळणारे जीवाणू कोणते आहेत, त्यांचे कार्य काय आहे आणि त्याचबरोबर जीवाणू खताचा आपल्या शेतीमध्ये काय फायदा होतो हे बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नत्र, स्फुरद आणि फॉस्फरस यांचं एकत्रित असणारं खत याच्याविषयी माहिती घेणार आहोत आणि ते खत आहे ते म्हणजे N P K consortia. N P K ही आपल्या पिकाची मूलभूत गरज आहे. म्हणजे एन पी के नत्र, स्फुरद आणि पोटॅश, नत्र स्थिर करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि पोटॅश मोबिलायझिंग करणारे जीवाणू ही अन्नद्रव्य एकत्रित करणाऱ्या जीवाणूंच्या समूहाला एन पी के Consortia असं म्हणतात. आता एन पी के Consortia आपल्या पिकाला का द्यायचं, तर वनस्पतीच्या सुरुवातीच्या वाढीमध्ये एन पी के ची गरज पिकाला असते. तसेच रासायनिक खताप्रमाणे वापर सोपा व्हावा, त्याचबरोबर पिकाच्या सुरुवातीच्या वाढीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे सहज उपलब्ध आपल्या पिकाला होतं, यासाठी आपल्याला नत्र, स्फुरद आणि पोटॅश असं एकत्रित असणारं एन पी के Consortia आपल्या पिकाला द्यायचं आहे. बरं, एन पी के Consortia कोणकोणत्या पिकाला चालतंय, तर हे एन पी के Consortia सगळ्या पिकांना चालतं. एन पी के कॉन्सोर्शियामध्ये कोणते बॅक्टेरिया आहेत, तर नत्र स्थिर करणारे जे आहेत ते म्हणजे अझोटोबॅक्टर, असेटोबॅक्टर, त्याचबरोबर रायझोबियम. हे वेगवेगळ्या पिकाप्रमाणे नत्र स्थिर करतात. ते कसं, तर ज्या वेळेला आपण एकदल वनस्पती असते त्याच्यामध्ये अझोटोबॅक्टरचा वापर केला जातो, द्विदल वनस्पती असते त्याच्यामध्ये रायझोबियमचा वापर केला जातो आणि त्याचबरोबर ऊस, बटाटा, बीट, त्याचबरोबर गाजर यासारख्या पिकांमध्ये असेटोबॅक्टरचा वापर केला जातो. त्याचबरोबर स्फुरद विरघळणारे जीवाणू कोणते आहेत, तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याच पद्धतीनं सुडोमोनास फ्लोरोसन्स आणि बॅसिलस मेगाटेरियम ही स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत. आणि त्यानंतर पोटॅश मोबिलायझिंग करणारे जीवाणू कोणता आहे, तो तो म्हणजे बॅसिलस म्युसिलेजिनस. हे हे नत्र, स्फुरद आणि पोटॅशचं एकत्रित करणारे एन पी के कॉन्सोर्शियाचे जीवाणू आहेत.
आता या जीवाणूंचा फायदा आपल्या पिकाला काय होतो? तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पिकाची मुळं ही चांगल्या पद्धतीनं वाढतात, पीक आपलं सुदृढ आणि निरोगी होतं. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळं आपल्या पिकाला चांगली काळोखी होते, पीक आपलं हिरवंगार दिसते. त्याचबरोबर आपल्या पिकाला नैसर्गिकरित्या एन पी के हे जी अन्नद्रव्य आहेत ती मुबलक प्रमाणात उपलब्ध होतात आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीची सुपीकता वाढण्यास तिथं मदत होते. आता त्यानंतरचा जो मुद्दा आहे की एन पी के Consortia ह्या पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपल्याला द्यायला पाहिजे, तर एन पी के Consortia हे पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर पिकानुसार एन पी के Consortia वापरण्याच्या पद्धती पण वेगळ्या आहेत. त्यानंतर ज्या वेळेला आपल्या पिकामध्ये फळधारणा होते, फळांची वाढ चांगली होते, त्या अवस्थेमध्ये वजन वाढण्यासाठी आपल्याला एन पी के Consortia तिथं वापरायचा आहे. त्यानंतर एन पी के Consortia आपण पिकाला वापरतोय त्यामध्ये कोणती काळजी घ्यायची आहे, तर ज्या वेळेला आपण एन पी के Consortia पिकामध्ये वापरतो त्यावेळेला आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जी काही रासायनिक खतं देतोय त्याचबरोबर जीवाणू खतं देतोय याच्यामध्ये आठ ते दहा दिवसाचं अंतर असायला हवं. जी काही उपकरणं आपण वापरणार आहे ती स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जे काही जीवाणू खतं घेतलेली असतात ती सावलीच्या ठिकाणी लहान मुलांपासून दूर ठेवणं तिथं गरजेचं आहे. त्याचबरोबर बरोबर एका वेळेला पूर्ण बॉटल आपण तिथं पिकासाठी वापरली पाहिजे. आता हे झाले आपण एन पी के Consortia वापरताना घ्यायची काळजी. मला एन पी के कॉन्सोर्शियाचे एक दोन असे प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे की ज्या वेळेला आपण एन पी के Consortia आपल्या पिकामध्ये वापरतो त्यावेळेला रासायनिक खताच्या वापरामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यांना घट झालेली आपल्याला तिथे दिसून येते. त्यानंतर एन पी के Consortia सोबत तुम्ही जैविक बुरशीनाशके त्याचबरोबर जैविक कीटकनाशके सुद्धा वापरू शकताय. अशा पद्धतीनं एन पी के कॉन्सोर्शियाचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये केला तर एक बॉटल आणि तीन काम अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या पिकासाठी त्याचा फायदा होऊ शकतोय. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचू दे.